मला अजून आठवतं, अमरराजे निंबाळकर माझ्याबरोबर आलते. आम्ही ग्रामीण रुग्णालय वैरागचा प्रश्न टोपे साहेबांकडे नेला. ते त्या खात्याचे मंत्री, त्यांनी मंजुरीची सही दिली. मंजुरीची सही दिल्यानंतर काही दिवसातच उद्धव साहेबाचं सरकार पडलं आणि ह्यांनी सांगितलं की सोपल इतके वर्ष आमदार आहे, मंत्री आहे, कुठल्या मंत्र्याकडे हे खातं हे सुद्धा याला कळू नये. टोप्याकडे खातं नाहीये हे, हे अमित देशमुखाकडे आहे. मीच दोन मिनिटं चक्रावलो, आयला आपलं काय चुकलं काय? आणि परत टोपे टोपेंना फोन करून सांगितलं, विचारलं की खातं तुमच्या, हे ग्रामीण रुग्णालय तुमच्याकडेच आहे. ते म्हणले काय अण्णा आमची टिंगल करायला लागले का? म्हणजे माझी चूक काढायला गेले, पण यांना ग्रामीण रुग्णालय हे कोणत्या मंत्र्याच्या अखत्यारीत येतात हे सुद्धा माहीत नाही. त्यामुळे.